राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार नेते अमोल कोल्हे आपल्या बरोबर आहे. काल जर आपण बघितलं, संसदेत तब्बल एकशे चाळीस खासदारांना निलंबन केलेलं आहे. तुम्ही देखील आहे त्यात, तुमचे सुप्रियाताई देखील आहे. कशा पद्धतीने बघता?
नाही, अत्यंत दुर्दैवी हा निर्णय आहे. म्हणजे सरकार कायम सांगतंय की हा अमृतकाळ सुरू आहे, पण मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीनं हा विषकाळ सुरू आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं खासदारांचं निलंबन होण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि जी विरोधी पक्षांची एक सामूहिक मागणी होती ती संसदेच्या सुरक्षेमध्ये जी त्रुटी राहिली या त्रुटीविषयी चौकशी करण्याची होती आणि त्याचवेळी आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझी जी मागणी होती ती कांद्याच्या निर्यातबंदी उठवण्याविषयी होती आणि यावर कोणतीही चर्चा न करता हे थेट निलंबन करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ हा स्पष्ट होतो की सरकारला फक्त मन की बात करायची आहे, सरकारला जन की बात ऐकायचीच नाहीये. आणि त्यानंतर त्यांच्या एका जबाबदार नेत्याचं वक्तव्य असं आलं की आम्हाला जे काही सांगायचं आम्ही जनतेत जाऊन सांगू. मग प्रश्न हा पडतो की दोन हजार चौदा साली निवडून आल्यानंतर माननीय पंतप्रधान मोदीजी जे संसदेच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले होते ते दृश्य खरं होतं की आता आम्ही संसदेत उत्तरच देणार नाही, ही आत्ताची परिस्थिती खरी आहे. म्हणजे या नऊ वर्षामध्ये हा प्रवास काय चाललाय याचं याचा अंदाज हा जनतेला यायला लागला आणि या पद्धतीनं जर सरकार वागत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी, ही संपूर्ण लोकशाही प्रणालीवरच प्रश्नचिन्ह सरकारकडून निर्माण केलं जातं.
भाजपचे नेते मंडळी सांगतात आहे का जे काँग्रेस किंवा विरोधकांनी जे केलं पूर्वी ते ते विसरून जातात. ते थेट काँग्रेसला एलर्जी आहे, काँग्रेसला आजार आहे, अशा पद्धतीची टीका देखील केली जाते.
हे बघा, कुठलीही कशी टीका करणे हे फार साधी म्हणजे खूप सोपं आहे आणि हे विषयांतर करणं फार सोपं आहे. फार महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर विरोधकांची मागणी चर्चेची होती, मी वारंवार सांगतो, विरोधकांची मागणी चर्चेची होती तर ही चर्चा न करता, ही चर्चा करू न देता ती गोंधळाची परिस्थिती निर्माण करणं हे सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे यांना ॲलर्जी आहे किंवा काँग्रेसवर आरोप करणं यापेक्षा महत्त्वाचं आहे की ठीक आहे त्यांना आहे ना, मग तुम्ही वेगळे का नाही वागत आहात? जर अशी गोष्ट आहे म्हणून तुम्हाला संधी दिली होती ना, मग तुम्ही जर सरळ सरळ लोकशाही मूल्यांचं जर पायदळी तुडवत असाल, जर ही चर्चा करत नसाल तर काय अर्थ राहतो?
देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी वेळ आहे का तब्बल एकशे चाळीसहून अधिक खासदार निलंबित केले जातात. अनेक टीका होतात ते मात्र सत्ताधारी असतील एकही शब्द काढत नाहीये. या पाठीमागं काही वेगळं राजकारण?
हे बघा, सत्ताधारी एकही शब्द काढत नाही, कारण सत्ताधाऱ्यांना जेवढं त्यांना बोलायचंय तेवढंच ते बोलतायत, तेवढंच ते पोचवतायत. यामध्ये कुठेही तरुणांच्या बेरोजगारीविषयी त्यांना चर्चा करायची नाहीये, कुठेही महागाईविषयी त्यांना चर्चा करायची नाहीये. म्हणजे मोजक्या उद्योगपतींची पंचवीस लाख कोटींची कर्ज माफ होतात, पण आमचा शेतकरी सरसकट कर्जमाफीची मागणी करतो, त्याच्याविषयी बोलायचं नाहीये. कांद्यावर निर्यात बंदी केली गेली, आठ नऊ वर्ष कांद्याला भाव नाहीयेत आणि जेव्हा कांद्याला भाव नव्हते तेव्हा या सरकारनं मदत केली नाही, पण जेव्हा शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची अपेक्षा निर्माण झाली तेव्हा सरकार घाईघाईने निर्यात बंदी करतं, याच्यावर सरकारला काहीच बोलायचं नाहीये. याचाच अर्थ मी जे म्हणतोय ती म्हणजे सरकारला फक्त मन की बात करायची, जन की बात करायची नाहीये.
शेतकरी आक्रोश मोर्चाच्या संदर्भात आज बैठक आहे. आज आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात सर्वच पक्ष महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित आहे, मात्र तुमच्याच मतदारसंघातील आमदार उपस्थित नाही.
माझ्या मतदारसंघातील आमदार हे अधिवेशनासाठी आहेत आणि फार जे एक आमदार आता आमच्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये आहेत ते अधिवेशन सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, कांद्याची निर्यातबंदी उठवण्याविषयी, कांद्याच्या निर्यातीविषयी चर्चा करण्याची मागणी केली, ही नाकारली गेली. जर संसदेत बोलण्याची संधी मिळत नसेल तर रस्त्यावर हा आवाज वाढवावा लागेल, जेणेकरून सरकारच्या कानठळ्या बसतील आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या सगळ्याच घटक पक्षांकडून हा भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा दिनांक सत्तावीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि मला वाटतं याने तरी सरकारला जाग येईल अशी अपेक्षा आहे.
शेवटचं पुणे सध्या सय्यद, ईटी भारत, पुणे.
सिंपल.